मैं पर परी हूँ मैं, मुझे न छूना. काय की परी, नोकरानी झाली नोकरानी. खरंच ना, सकाळी उठले भांडे घासा, चहाचे भांडे घासा, त्याच्यानंतर दुपारी जेवाचे भांडे घासा, त्याच्यानंतर डबल चहाचे भांडे घासा, मग त्याच्यानंतर डबल संध्याकाळी जेवाचे भांडे घासा. बस खाणं पिणं भांडे घासणं, खाणं पिणं भांडे घासणं. जसं मायच्या घरी मी जसं भांड्याचीच ट्रेनिंग घेत होती, याच्या त्याच्या घरी जाऊन आणि कपडे धुवायचीच ट्रेनिंग घेत होती, दुसरे कोणतेच काम नव्हते. हं? थोडंसं कोणी मदत करू लागत नाही जसं काही. हा, सूनबाई घरात आणली की जसे काही त्याला नोकरातच दिसते. हं? हे कर ते कर ते कर हे कर, निरा सकाळपासून निरा काम सांगत राहते मले. बाई हे झालं, बाई ते झालं, बाई चहा कर बरं, बाई अमकं कर बरं, बाई ढमकं कर बरं. त्याच्यात मदत पाहुणे टपकत राहते. मग तर काही विचारूच नका पाहुणे असले म्हणजे. हं? नीरा आओ खाओ बर्तन धो, आओ खाओ बर्तन धो, आओ खाओ बर्तन धो, एवढी जिंदगी राहिली. हं, मायच्या घरी किती चांगलं होतं. सकाळी क- मनात आलं तशी उठत होती, स्पिरिट घेत होती माई, जॉबवर जात होती. हा, असं आहे काय म्हणजे आता काही बोलून काही फायदा नाही आहे. माईसारखी गच्चार आहे सुन्याची आहे, कोणाला बोलून काय फायदा आहे. पण कशा आहे बिचारा ह्या सासवा, यायच्यावर असं झालं असेल ना तरी यायला सुन्याची कदर नाही येत. हा, कशा आहे तो काय माहित बाई ह्या. हा, किती चांगलं होतं माझ्या लग्नाच्या पहिले जीवन. आणि हा माझा नवरा, हा काया म्हणे तुले मी राणीसारखी ठेवन, तुले मी राणीसारखी ठेवन, निरा नोकरांनी बनवून ठेवून दिलं मले. आता हे झाले जे- जेवणाचे भांडे. आता थोडा वेळ बसत नाही तर रश्मी चहा कर बरं, चहा कर बरं. त्याच्यात ती सासूबाईले फिक्का चहा पाहिजे, एक अलग मांडा आहे आणि एक गोड मांडा. बस याच्यातच जिंदगी चालली माई. कुठं दिवस उगवते आणि कुठं रात्र होते कोणी समजत नाही. हा, अशी झोपतो ना अशी उठत नाही का? रात्र गेली दिवस आलाय, काही समजतच नाही, काही समजायला मार्गच नाहीये. पण घर शांत शांत काहून आहे, आवाज नाही येऊन राहिला. बाहेर गेला का काय मी थोड्या वेळ आराम करतो. आता झाले बा भांडे माझे. हा, अरे देवा, हा पसारा राहिलाच काय. अं, स्टोल कुठं, हे कुठं, रिमोट कुठं, एसीचा रिमोट कुठं.
रश्मी, झाले काय काम?
झाले ना काम, सगळेच काम झाले. अजून कोणते काम असेल तर तेही सांगा, तेही करतो. कामवाली जाऊ ना मी.
चहाची वेळ झाली, चहा मांड.
हा बसा ना, चहा मांडतो.
हा बस, मांडा चहा.
असं नाही म्हणत एखाद्या वेळेस की रश्मी थकली असशील, चहा मांडतो मी, असं तर कधी म्हणतच नाही.
घ्या आई, चहा घ्या.
आण.
का हो आई, तुम्हाला जराशी माई दया येत नाही काय? मी दिवसभर कामं करतो, त्याच्यात तुम्ही मला अजून कामं सांगत राहता, येणाऱ्या जाणाऱ्याचंही एवढं करतो. अं, तुम्हाला थोडंसं असं वाटत नाही काय की माई मदत करावं म्हणून?
कायची तुझी दया करू गं? हा का तू सुनारी ना तू एकली सुनास का तू जगा?
मला एक गोष्ट सांगा, तुमची सासू तुमच्यासोबत अशीच करे का हो आई?
आमची सासूबाई, आमच्या सासूने किती आम्हाला तजवलं, दिवसभर आम्हाला काम करावं लागे रात्रीचे बारा एक वाजेपर्यंत. आमच्या सासूने का असं तसं आम्हाला हे केलं का? ला- आमच्या सासूने आम्हाला लातीखाली ठेवलं बाई. हा, तुम्हाला काय समजते?
म्हणून व आई तुम्ही आम्हाला त्रास देता आता. म्हणजे तुमची सासू तुमच्यासोबत वागली ना अशी, तर तुम्ही आमच्यासोबत अशी वागता. म्हणजे तुमच्या सासूचा बदला तुम्ही आमच्याशी घेता तुम्ही. अं? असं नाही की चला बा आपण सासूरवास भोगला तर आपल्या सुनेले तरी आराम द्या, तिले तसं नाही भेटू द्या. आणि मला एक गोष्ट सांगा, तुमच्या पोरीले तुमच्या इनीनं जर त्रास दिला तर तुम्हाला कसं वाटेल?
तरच तर द्यायला पाहिजे मा पोरीले ती ना मा इनी ना. एवढी गोष्ट सांगतो तू नाका न तुला माहीत होईन आता तुला सून आल्यावर.
का हो आई, तुम्हाला जराशी माई कदर नाही येत का हो आई? कशा करता हो तुम्ही? तुम्ही जर माया जागी असत्या ना तर तुम्हाला समजलं असतं की मला कसं वाटून राहिलं, माया भावना किती दुखून राहिल्या, माया मन किती दुखून राहिलं.
चल आता आपण एक खेळ खेळू. चल आता मी तुझी सून, तू माझी सासू. आता पाहतो तू कशी वागतो तो.
असं काय? चला, मी तुमची सासू आणि तुम्ही माया सून ना. आता पहा मी कशी वागन स- माया सुनेसोबत तर आता तुम्हाला माहीत पडते. उठ उठ, पदर कुठं आहे? पदर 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 घे लवकर, पदर घे लवकर, हे पदर घे लवकर. हे असा पदर घेत असते, असा पदर घेऊन राहायचं सासू समोर. अं? आणि सासू समोर बसत काय? सासू सोबत बसत काय? उठ, उभी राह, वय उभी राह, उठ लवकर, उठ उठ.
हो बाई.
उठ अन चला एक ग्लास पाणी आण मले. हा, काम नाही करत, धाम नाही करत, एक ग्लास पाणी आण मले. हे असं पाणी, हे अर्धा ग्लास पाणी कोण देत असते काय? ग्लास भरून पाणी द्या लागते. हे फेकून द्या पाणी आणि दुसरं पाणी आण. हे काय वय वटावर पसारा? अं? हे शिकवलं काय घरी? हे शिकवलं काय? हे शिकवलं? हे याच्यात ठेवायचं, हे इथं धुवाले ठेवायचं. आता हे मी शिकू काय तुम्हाला? अं? माईच्या बापाच्या घरून काय शिकून येता तुम्ही? हे गंज, हे हे खरकट गंज इथं आहे, ह्याच्यावर ठेवायचा. हा, हे असं शिकवलं काय? मला असं नाही चालत, मला साफ पाहिजे बिलकुल. हा, ते भांडे ठेवून दे तिथं तो.
आत्ता समजन माया सासूले कसं असते तर. हा निरा दिवसभर मले निरा कामात राबते. हो, आत्ता समजन कसं मन दुखते तर. हं, काही यायच्या सासूने यायच्यावर काही त्रास नाही दिला आहे. बयाच मग सांगते आम्हाले, अं, कामाचं जीवार येते ना म्हणून आम्हाला अशी करते बाई सासू. आता समजन कसं मन दुखते तर, असं हासड हिसड केल्यानं, असं बोलल्यानं. आता समजन. आता तुम्ही चांगलेच कामं करून घेतो याच्याकडनं. पदर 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 घ्यायचा आणि हे असं झाडणं असते काय? चांगलं झाडाचं असं असं वाकून वाकून. मला सगळं साफ पाहिजे. काय मी थोडीशी बसतो तिथं, हे पटकन साफ करून घे. हम्म.
का हो? तू तर मायाही पक्षी फर्रासा. हा.
मी- आपण नाटक करत होतो ना आई, आपण नाटक करतो ना.
का? का हो?
नाटक करत होतो ना आपण आपण नाटक करत.
का? हा? बोले बोले शिकवते, बोले बोले शिकवते.
नसतीया जोरात, तालात सुरात.